Shree swami samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजचा जो विषय आहे तो गुरुवार संबंधी आहे, कारण उद्या आहे गुरुवार आणि गुरुवार म्हटलं तर विशेष असतंच असतो. आणि गुरुवार संबंधी आपले ऑलरेडी भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, ते जर बघितले नसतील तर आवर्जून बघा. जसं की गुरुवारी आपलं रुटीन कसं असायला हवं, गुरुवारी कोणत्या सेवा करायला हव्या, या व्यतिरिक्त अकरा गुरुवारचं व्रत कसं करावं, संकल्प कसा घ्यावा, हे सगळे काही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. कारण कमेंटमध्ये बऱ्याचदा अकरा गुरुवारविषयी विचारलं जातं, तर तुम्ही नक्की ते व्हिडिओ बघा, त्यामध्ये सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून जातील. आता आज जो आपण गुरुवारचा विषय बनवला आहे ना, त्यामध्ये आपण अशा दोन गोष्टी जाणून घेणार आहोत. तुम्ही त्याला सेवा सेवा म्हणू शकतात, उपायही म्हणू शकतात. हे बघा, ह्या दोन गोष्टी कशासाठी आपल्याला करायच्या, तर आपलं नशीब बदलण्यासाठी. आता आपण बऱ्याचदा आपल्या तोंडून, तुमच्या तोंडूनही बऱ्याचदा असं निघत असेल की माझं नशीबच खराब. खरं तर हे वाक्य कधीही आपल्या तोंडून काढायचे नाही की माझं नशीबच खराब, कारण वास्तू तथास्तू म्हणत असते. आणि कधी कधी असं होतं की आपण जेव्हा बोलतो तेव्हाच वास्तू तथास्तू म्हणते आणि त्याचे सगळे नकारात्मक परिणाम आपल्यावर म्हणजे येऊ शकतात. त्यामुळे कधीही तोंडातून नकारात्मक वाक्य काढायचं नाही. तरीही अशी परिस्थिती निर्माण होते ना की आपण स्वतःला कितीही सकारात्मक ठेवण्याचा प्रयत्न केला तरीही आपलं मन काही सकारात्मक होत नाही, कारण आजूबाजूची परिस्थिती त्याला कारणीभूत असते आणि मग त्या ठिकाणी आपण काहीही करू शकत नाही. मग तुम्ही कितीही म्हणजे कितीही तत्त्वज्ञान तुम्हाला कोणी सांगो किंवा कितीही चांगल्या गोष्टी सांगो, पण नाही, तुमचं मन त्या गोष्टींसाठी तयारच नसतं, कारण आजूबाजूची परिस्थितीच तशी झालेली असते की तुम्ही अगदी निराश होऊन जातात. तर हे नशीब बदलवण्यासाठीचे जे आपल्याला उपाय करायचे आहे ते आज आपण जाणून घेऊ घेणार आहोत. अतिशय सोपे आहे, फक्त मनोभावे करायचे आहे. त्यासोबत तुमचे जे काही तुम्ही काम करत आहात, व्यवसाय असेल व्यवसाय, नोकरी असेल नोकरी, तेही प्रामाणिकपणे करायचं आहे. समजा तुम्हाला ही सेवा तुम्हाला नोकरी मिळण्यासाठी जर करायची असेल तर नक्कीच नोकरी शोधण्यासाठीचे जे प्रयत्न आहेत ते देखील तुम्हाला करणं गरजेचं आहे. किंवा विद्यार्थी असेल तर विद्यार्थ्याच्या ज्या काही अपेक्षा आहेत त्या पूर्ण होण्यासाठी त्या विद्यार्थ्याने अभ्यास करणं गरजेचं आहे. म्हणजे काय, तर प्रत्येक ठिकाणी आपले प्रयत्न असणं गरजेचं आहे. जिथे प्रयत्न असतात तिथेच कुठलाही उपाय किंवा कुठलीही सेवा प्रभावी ठरत असते. त्यामुळे ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. तर आपलं नशीब बदलवण्यासाठीची ही सेवा काय आहे ते सांगते. तर सगळ्यात दोन उपाय सांगणार आहे. तर सगळ्यात पहिला उपाय आहे तो असा की आपल्याला पाच गुरुवार, आता हे जे दोन उपाय आहे ना ते पाच गुरुवार आपल्याला करायचे आहे. आता पाच गुरुवारमध्ये जर काही अडचण आली, समजा महिला असतील तर मासिक धर्म आला किंवा काही सुतक वगैरे आलं तर तो दिवस तुम्हाला स्किप करून द्यायचा आणि पुढे परत कंटिन्यू करायचं. आता हे लक्षात आलं असेल तर आता सेवा सांगते. हे बघा, गुरुवारच्या दिवशी गुरुवारच्या दिवशी तुम्हाला गाईला चण्याची डाळ आणि गूळ खाऊ घालायचा आहे किंवा गवत, हिरवा चारा असतो ना तो जरी खाऊ घातला तरीही चालेल. शक्यतो चण्याची डाळ आणि गूळ खाऊ घालण्याचा प्रयत्न करा. पण खाऊ घालताना कशा पद्धतीने खाऊ घालायचं, तर जेव्हा तुम्ही त्या गाईला खाऊ घालणार आहात तेव्हा त्या गाईची जीभ आपल्या हाताला लागली पाहिजे. म्हणजे आपली आपला जो तळहात आहे त्याला गाईच्या जिभेने स्पर्श झाला पाहिजे, आपला तळहात त्या जिभेने तिने चाटला पाहिजे. अशा पद्धतीने गाईला खाऊ घालायचं आहे. थोडासा जरी जिभेचा स्पर्श झाला तरीही चालेल, पण अशाच पद्धतीने खाऊ घालायचं आहे. असं झालं तरच हा उपाय जो आहे तो प्रभावी ठरणार आहे, त्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे.
त्याचं कारण सांगते. गाय म्हटलं तर गायीमध्ये आपल्या हिंदू गाईला हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, त्या वेगळं सांगण्याची गरजच नाही, हे प्रत्येकाला ठाऊक आहे. आणि त्यामुळे अशा गायीने जर आपल्याला आपल्या तळहाताला जर चाटलं तर असं म्हटलं जातं, आपण बघा हस्तशास्त्र बघितलं जातं, आपण हात दाखवतो मग हातावरून भविष्य बघितलं जातं. जर आपल्या हातामध्ये अशा काही रेषा असतील ना जे आपले भाग्य म्हणजे आपल्या वाट्याला अडचणी आणतात किंवा मग आपल्याला यश मिळत नाही, प्रयत्न करूनही आपल्याला म्हणावं तसं फळ त्या ठिकाणी मिळत नाही, जर असं काही होत असेल तर ती गाय जेव्हा आपल्या हाताला चाटते तेव्हा काय करते तर आपल्या दुर्भाग्याच्या ज्या रेषा आहे ना ती पुसून टाकते आणि आपलं भाग्य उजळतं. ह्या एका छोट्याशा गोष्टीमुळे आपलं भाग्य उजळायला मदत होते. त्यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे. सलग पाच गुरुवारी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता बऱ्याच जणांचा असा प्रश्न येईल की आमच्या इथे काय नाही, मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी शहराच्या ठिकाणी गाय मिळणं थोडंसं अवघड होऊन जातं, गावाकडे त्या तुलनेत सोप्या गोष्टी आहे. पण शहराच्या ठिकाणी म्हटलं तर मग तुम्ही काय करायचं तर गोशाळा असतात किंवा असं कुठलं तरी तर ठिकाण असेल ना की जिथे गायी असतात असं तुम्हाला ठाऊक असेल, किंवा थोडंसं शोधण्याचा प्रयत्न करा, किंवा काही मंदिरांमध्ये देखील गाय ठेवलेली असते, असं जर ठिकाण तुमच्या कुठे जवळ असेल तर त्या ठिकाणी जा, तिथले जे कोणी असतात सांभाळणारे त्यांची परवानगी घ्या. हवं तर ते करण्या अगोदर तुम्ही त्यांची परवानगी घेतल्यानंतर असं असं मी करणार आहे, तुम्ही त्या ती जी तिथली व्यक्ती असणार आहे तिलाही सोबत घेऊन जा, कारण शेवटी गाय म्हटलं तरी ही प्राणी आहे आणि आपण आपल्याला काही दुखापत होऊ नये किंवा आपलं काही नुकसान होऊ नये याची देखील काळजी घ्यायची आहे. पहिले ज्या व्यक्तीच्या त्या गायी आहे त्या व्यक्तीला सोबत घेऊन जा आणि मग हा उपाय करा, नाहीतर मग फक्त सांगितलं आणि मग तुम्ही करायला गेले आणि काही भलतंसलतं घडायला नको, म्हणून यासाठी सांगत आहे काळजी घेऊन मग या गोष्टी करा. परंतु गायीमध्ये तेहतीस कोटी देवदेवतांचा वास असतो हे आपल्याला ठाऊक आहे. गाय गोपूजा म्हटलं तर सगळ्यात श्रेष्ठ पूजा मानली जाते आणि जर आपण हा उपाय केला तर नक्कीच आपल्याला त्याचं शुभफळ मिळायला मदत होईल. तर पाच गुरुवार तुम्हाला हे सलग करायचं आहे. आता पाच गुरुवारमध्ये तुमची इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणारच, पण अगदीच पाच गुरुवारमध्ये झालं नाही तरीही सहाव्या गुरुवारी करण्याची गरज नाही, कारण ऑलरेडी ती प्रोसेस चालू झालेली आहे. तुमची जी काही इच्छा म्हणजे तुम्ही मागितली आहे ती पूर्ण होण्याला थोडासा अवधी बाकी आहे असं समजा आणि सोडून द्या, पण ती सेवा तुमची वाया जाणार नाही हे अगदी खात्रीशीर सांगते. हा झाला पहिला उपाय. दुसरा जो उपाय आहे तो काय करायचा, तर खरं तर हा लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे, आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी आहे. काय करायचं, पाच गुरुवार सलग पाच गुरुवार आपल्या शेजारच्या किंवा नातेवाईकांमधले एखादी महिला असेल ना, किंवा तुमच्याकडे जर कोणी कामवाली येत असेल, ती सवाष्ण असेल, तिला उलट गरजू व्यक्तीला केलं तर चांगली गोष्ट आहे. त्या सवाष्णीला आपल्या घरी बोलवायचं, तिला हळदी कुंकू लावायचं, त्यानंतर तिला काहीतरी भेटवस्तू द्यायची. आता भेटवस्तूमध्ये काय येईल तर खूप महागडी भेटवस्तू द्यायची का, तर नाही. आपल्या आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार आपल्याला जे ते जेणं म्हणजे जे देणं शक्य होणार आहे ते तुम्ही देऊ शकतात. उदाहरणार्थ टिकल्याचं पॉकेट आहे किंवा मग हातातल्या बांगड्या आहे, जे म सवाष्णीशी संबंधित आहे अशा वस्तू आपल्याला तिला भेटवस्तू म्हणून द्यायच्या आहे. मग तुम्ही काहीही देऊ शकता, साधं त्याच्यामध्ये मेहंदीचा कोणही येऊ शकतो, जी ती वापर करेल तिचा किंवा मग त्या गोष्टी उपयोगात आणेल अशा वस्तू द्यायच्या आहे. तर ही एक गोष्ट लक्षात ठेवा, हे सलग पाच गुरुवार करायचं आहे. त्यानंतर तिला थोडंसं दूध प्यायला द्यायचं आहे. दूध म्हटलं तर लक्ष्मी मातेला दुधापासून बनलेली खीर अतिशय प्रिय आहे, त्याला पायस असं म्हटलं जातं. तर तुम्ही साधं दूध जरी दिलं तरीही चालेल.
पण ही गोष्ट देखील आपल्याला सतत पाच गुरुवार करायची आहे. एकीकडे गाईचा उपाय, त्यासोबतच अशा प्रकारे एखाद्या सवाष्णीची सेवा, ह्या दोन गोष्टी एकत्र तुम्ही पाच गुरुवार सातत्याने करून बघा, नक्कीच तुमची इच्छापूर्ती होण्याला मदत मिळेल, लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळायला मदत मिळेल, भाग्य बदलायला देखील मदत मिळेल. फक्त ह्या दोन गोष्टी करताना प्रयत्नांना विसरू नका, त्यासोबतच विश्वासाने करा, सातत्याने करा. पाच पाच गुरुवार करायला सांगितलं ना तर पाच गुरुवार करायचंच आहे. फक्त एखादा गुरुवार जर मध्ये तुमचा गेला तर मग तो गुरुवार सोडून द्या, पुढच्या गुरुवारी करा. आता एक गोष्ट लक्षात घ्या, पती पत्नी दोघांनाही जर करायचं असेल तर दोघांनी आता समजा दोघांनाही हा उपाय करायचा आहे तर मग काय करायचं, पतीने गाईचा उपाय करा, पत्नीने सवाष्णीला घरी बोलून तिची पूजा करा. किंवा मग असं म्हणू नका की मग महिलेचा मासिक धर्म आला म्हणून माझ्या पतीने केलं, तसं चालणार नाही. तुम्ही एकट्याने म्हणजे ज्या व्यक्तीने हा उपाय सुरू केला आहे ना त्याच व्यक्तीने तो पूर्ण करायचा आहे. भलेही एखादा गुरुवार गेला तर तो सोडून द्या. तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील. बाकीच्या या याच्यामध्ये म्हणजे नियम पाळण्याची अजिबात गरज नाही, जसं तुमचं रुटीन असतं तसंच ठेवायचं, फक्त ह्या दोन गोष्टी करायच्या आहे. तर नक्कीच तुम्हाला अनुभव येवो अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवते. माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.